नमस्कार, बातमीपत्रात सगळ्यांचं मी स्वागत करते आणि बातमी पाहूया बच्चू कडू संदर्भात. आम्ही सरकारने दिलेल्या आश्वासनावर विश्वास ठेवला आहे. सरकारने आता हिंसेचं आंदोलन करण्यास आम्हाला भाग पाडू नये. सरकारने असे षडयंत्र रचले असल्यास त्यांना त्याचे पाप भोगावे लागेल, असा स्पष्ट इशाराही प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी सरकारला दिलाय. पत्रकारांशी बोलताना बच्चू कडू म्हणाले, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी योग्य वेळी कर्जमाफी दिली जाईल असं सांगितलं आहे, पण यापेक्षा योग्य वेळ कोणती ही त्यांनी सांगावी. गेल्या 6 महिन्यात 1000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. सरकारला आणखी शेतकऱ्यांनी आत्महत्या करायला हव्यात असे वाटत आहे का, असा प्रश्नही बच्चू कडू यांनी केलाय. 3 दिवसांच्या अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कर्जमाफी केव्हा होणार ही तारीख घोषित करावी असे आवाहन कडू यांनी केले आहे. तर अतिशय महत्त्वाची बातमी आपण पाहत आहात. 5 जुलैपासून सातबारा कोरा यात्रेला प्रारंभ. शासनाच्या धोरणामध्ये सातत्याने दुर्लक्षित राहिलेल्या शेतकरी, शेतमजूर, विधवा, दिव्यांग, बेरोजगार तरुण, ग्रामपंचायत कर्मचारी, मेंढपाळ, मच्छीमार आणि मागासवर्गीय घटकांच्या न्याय हक्कांसाठी सातबारा कोरा करा ही 138 किलोमीटरची पदयात्रा 5 जुलैपासून सुरू होणार आहे. शेतकऱ्यांना जोपर्यंत सरकार न्याय देणार नाही तोपर्यंत आपण स्वस्थ बसणार नसल्याचा इशाराही बच्चू कडू यांनी पत्रकार परिषदेतून दिला आहे.